देशद्रोही कुत्रा म्हणत भाजप महानगरच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडो मारत प्रतिमा जाळून निषेध. याबाबत वृत्त असे की महाड येथे मनुस्मृती विरोधात घोषणाबाजी करताना पोस्टरवर असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पाडून आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेब आंबेडकर यांची अवहेलना केली असून आमदार आव्हाडांच्या या कृतीचा भाजपाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वात आमदार आव्हाडांच्या प्रतिमेला जोडे मारीत तीव्र आंदोलन करण्यात आले. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील भाजपच्या आंदोलकांनी केली. या आंदोलनात प्रदेश ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष हिरामन अप्पा गवडी, ज्येष्ठ नेते विजय पाचापूरकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, माजी उपमहापौर सौ कल्याणीताई अंपळकर, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवले, भाजयुमो अध्यक्ष आकाश परदेशी, श्याम पाटील, संजय बोरसे, हेमंत मराठे, मुन्ना शितोडे, भगवान देवरे, अनिल थोरात, ॲडव्होकेट किशोर जाधव, सचिन शेवतकर, सूरज चौधरी, जयवंत वानखेडकर, सुनील कपिल, शरद चौधरी, तुषार भागवत, संजय जाधव, दगडू बागुल, शिवाजीराव काकडे, आनंदा चौधरी, संतोष खंडेलवाल, शरद बिरारी, ॲडव्होकेट चंद्रकांत जावडे, पवन जाजू, पंकज धात्रक, दादा कोडी, पापा मगरे, मयूर गवडी, नरेश हिरे, शेखर कुलकर्णी, सुरेश बाळकर, सचिन पाटील, सुबोध पाटील, अरुण पवार, विलेश केळकर, राजेश बागुल, संजय पाटील, राजेश शहा, सौ सुनीता सोनार, योगिता बागुल, मोहिनी धात्रक, सुनीता सोनार, उमा कोडवले, प्रमिला जाधव, आरती महाले, हिना मेवानी, अश्विनी सोनार, प्रकाश उबाडे, अनिल सोनार, ॲडव्होकेट गोपाल चौधरी आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या जैनुद्दीन आव्हाडचा, डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला फाडणाऱ्या जैनुद्दीन आव्हाडचा, अरे एन सी पी शरद पवार काँग्रेसच्या जैनुद्दीन आव्हाडचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जैनुद्दीन आव्हाडचा.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, सचिन भाऊ.
थांबा, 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 थांबा.
हो,
मागे मनीष, तुषार मागे ना. तुषार आबा आबा अण्णा.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक पिसाळलेला कुत्रा जैनुद्दीन याने ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केलेला आहे, या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, प्रभू श्रीरामांचा अवमान केला, हा फक्त प्रसिद्धीसाठी हा कुत्रा अशा घटना करत असतो, याचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करत आहोत.
नाव काय त्या कुत्र्यात?
जितेंद्र आव्हाड.
जैनुद्दीन आव्हाड.
उबाठाचा एक शोपीस रोज सकाळी बाहेर येतो, तसंच शरद पवार गटाचा एक शोपीस आव्हाड याला प्रसिद्धीची भूक असलेले हे दोघं रोज टीव्ही समोर यायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यात घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं फोटो त्यांनी फाडलं. हे बघा, देवाची ताकद किती असते. शिक्षणाच्या धड्यांमध्ये मनुस्मृतीचे धडे असावे याचा निषेध करायला गेला आणि देवाने त्याची शिक्षा त्याला दिली. आणि आंबेडकरांचं, ज्यांनी या घटनेचे शिल्पकार आहेत, ज्यांनी भारताला दिशा दिली, अशा महान व्यक्तीचं फोटो त्यांनी फाडला. अशा आव्हाडांचा भारतीय जनता पार्टीतर्फे धिक्कार असो आणि त्यांचा मी जाहीर निषेध करतो.